तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या जे शेडमध्ये मित्रांनो, या काही आता व्यापाऱ्यांच्या गाई, पुढं तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे, आपण त्या पण दाखवणार. आता कसं आहे मित्रांनो, काही शेतकरी कॅमेरा समोर यायला घाबरतात, तर ते काही किंमत सांगत नाही व्हिडिओमध्ये. आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही आपलं नगर देवळ्याकडचे व्यापारी, त्यांची तुम्हाला दावण पाहायला भेटणार आहे. कितना दूध है भाई इसको?
दस लीटर.
दस लीटर है क्या? गोरा दिया क्या? गोरा है, दस लीटर दूध है. कितनी कीमत है भैया इसकी?
इसकी पैंसठ.
पैंसठ हजार है. अपने तरफ से दूध की गारंटी रहती क्या?
ये
फिर में रहती है क्या? जी जी. ये वाली भी अपनी वाली है?
ये गाभन है.
ये तोल पे है ना? जी जी. क्या कीमत बोल रहे हैं भैया इसकी, तोल वाली की?
इसके बोल रहे सत्तर.
सत्तर हजार. हर बाजार को गाय ला देना अपन. क्या नाम भाई अपना?
हर बाजार. शाहिद.
नंबर है क्या तुम्हारा?
हाँ.
बोलो.
ब्याण्णव झिरो नऊ तेवीस तेहतीस सत्तर.
बरोबर. ये तोल पे है क्या?
हाँ, ये भी तोल पे.
ये भी तोल पे है. तर मित्रांनो, ही तोलावरची बघू शकता तुम्ही कास वगैरे.
आठ दिवस बाकी.
अजून आठ दिवस बाकी आहे. अं, ही पण तोलावरची आहे मित्रांनो. इसको भी आठ दिवस बाकी आहे. हा, असं आहे का? अरे वा. तर मित्रांनो, या दोघी अं, तोलावरची आहे आणि एक आहे मित्रांनो इकडं. तर अं, एक नगर देवड्याचे व्यापारी आहे, एक घाटाकडचे व्यापारी मित्रांनो, एक चाळीसगावचे व्यापारी इकडं. आता तुम्हाला जे घाटाकडचे व्यापारी त्यांच्या पण तुम्हाला गाय दाखवतो, त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याच्या पण आपण गाय दाखवणार आहे. आता हे घाटकडचे व्यापारी मित्रांनो, त्यांचं तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. तोल पे आहे भाई हे?
गाभन है, गाभन.
गाभण आहे ना? अरे वा. तर मित्रांनो, गाभण आहे, तोलावरची आहे.
गाभन है, ऊपर के दिन बाकी है अभी.
जी जी. कितना बोला सेठ इसका कीमत?
इसके पंचहत्तर
पंचहत्तर बोल रहे हैं क्या? कितना दूध देगी ये?
गाभन है अभी, दोनों टाइम को देंगे चौदह पंद्रह लीटर देंगे.
दोनों टाइम का चौदा पंधरा लिटर देगी, गाभण आहे अभी. तर मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे, फक्त सांगायची किंमत आहे. आणि ही शकूर शेटची दावण आहे.
हाँ, ये गाभन है, गाभन दूसरे से वासरी है, दूसरे से ये देंगे बारह चौदह लीटर.
ये भी गाभण है क्या शेट? अरे वाह. दूसरे से वासरे. बारह से चौदह लीटर दूध देगी. ये वाली शेट?
वासरी एकदम ये दे रही उनके बारह लीटर.
ये भी गाभन है क्या?
नहीं जाने ले, हाँ बारह लीटर दी रही.
नहीं, ये नहीं है क्या? इसको बारह लीटर दूध चालू है. क्या कीमत है इसकी?
हाँ फुल इसके साठ बोले, दे देंगे कम ज्यादा.
कम ज़्यादा करके दे देंगे. तर मित्रांनो, याची साठ हजार सांगायची. तर प्रत्येकाची वेगवेगळी किंमत राहणार आहे मित्रांनो.
वो शांत वासरी है, शिकावर है.
अरे वाह, बहुत बढ़िया, एक नंबर.
ये जनी हुई से, ये जनी हुई ये दे रही अभी चौदह.
एक जनी है. कितना दूध चालू है बच्चे इसको?
सात सात चालू है.
हाँ
सात सात चालू है क्या?
वो ढिल्ला हुआ
अरे वाह, सात सात चालू है क्या? बहुत बढ़िया दूध है फिर. कीमत कितनी है शेठ इसकी?
इसके पैसे बोले हो जाएगा कम ज्यादा.
पैंसठ, कम ज़्यादा हो जाएगा.
सात सात दे रही है अभी.
सात सात दे रहे.
हाँ फेदरा.
तर शकूर शेठ, अपना नंबर बोलो तुम्हाला.
लो नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकसष्ट छसष्ट, शकूर हमीद कुरेशी.
बरोबर. तर मित्रांनो, आता यांच्याकडं नेहमी बाजाराला दहा ते पंधरा गाई तुम्हाला यांच्या दावणीला पाहायला भेटणार आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर संपर्क वगैरे करू शकता. या सर्व तुम्हाला इकडं व्यापाऱ्याच्या गाई पाहायला भेटतील. दोनों गाभण आहे का?
हाँ.
तर आपण तुम्हाला शेतकरीच्या पण गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पाणी बॉटल.
हो काका, किती किंमत याची? किंमत किती? पस्तीस हजार आहे का? गाभण आहे काही? पारोटी का? बरं. तर मित्रांनो, पारोटी. आता आपण व्हिडिओ सुरू होण्या अगोदरच बोललो होतो की शेतकऱ्यांची तर पारोट्या काही जास्त पाहायला भेटतील, याच्यापेक्षा तुम्हाला कोपरगावच्या बाजाराला जास्त पाहायला भेटतील मित्रांनो. किती महिने झाले काका जणायला?
दोन अडीच महिने झाले.
दोन अडीच महिने झालेले आहे का? कोण गावचे आपण?
बोरस.
बोरस. नंबर आहे का तुमचा?
नाही नंबर नाही.
नाही का? काय हरकत नाही. तर मित्रांनो, बोरस गावाची. भाऊ, किती किंमत आहे गायची? किंमत किती आहे?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कोण गावची आपण?
वाकडू.
वाकडू. किती दूध आहे भाऊ?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध आहे का? बरोबर. किती महिने झाले जणायला?
तीन महिने झाले.
तीन महिने. वासरू आहे का तिकडचं?
हम्म वासरू.
तर मित्रांनो हे वासरू आहे, तीन महिने झालेले. नंबर आहे का भाऊ तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस एकवीस एकोणनव्वद चाळीस. वडना कुठं थोडस.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता एकदम आता मध्ये चिखल आहे मित्रांनो, त्यामध्ये कुठं कुठे तुम्हाला गाई पाहायला भेटतील. नाहीतर उन्हाळ्यामध्ये एकदम पूर्ण असा या पट्ट्यामध्ये पूर्ण बाजार भरलेला असतो हा, जबरदस्त गर्दी असते बाजारामध्ये. इकडं पण गाई मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे काही.
ध्यान दो, तुम्हाला चालते होता भाई.
जरा भाऊ आपली गाव तो आपली आहे का?
आपल्या माझ्याच ना.
<laughs> काय म्हणता रवी भाऊ गायची किंमत?
हिची का?
हा पासष्ट हजार रुपये का?
हिची सांगायला पासष्ट हजार. हो.
किती काढाली दूध?
आता पहिलाच ठीक आहे दादा तिला.
पहिलं आहे का? तरी कशी चालली?
हो. ही तरी दोघं टायमाला सोळा सतरा लिटर चालू.
दोघं टायमाचा सोळा सतरा चालणार आहे का दुधाला? अरे वा. आणि
हिची सांगायला पंच्याहत्तर हजार.
तिचे पंच्याहत्तर आहे. गाभाने काही? अरे वा, पाच सहा दिवस घेणार आहे गाभाने ती.
गाभण आहे, एवढे पाच सात दिवस गेले जाणार. ही या दिवसात अठरा लिटर पिळलेली गाय.
दिवसाला अठरा लिटर पिल्लेली गाय आहे का? अरे वा.
आता दुसऱ्यांदा आहे.
तर आता दुसऱ्यांदा आहे. तर मित्रांनो दिवसाला अठरा लिटर पिल्लेली गाय आहे, दुसऱ्यांदा आहे. किंमत सांगितलेली, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. धुळे बोरवीरचे व्यापारी मित्रांनो, धुळे बाजारात त्यांचे नेहमी तुम्हाला गाई पाहायला भेटतील. इथं आज त्यांनी दोन गाई आणलेल्या आहे. रवी आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा तेहतीस शहाऐंशी एकोणसाठ.
चालेल चालेल. तर मित्रांनो जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर संपर्क वगैरे करू शकता. आता पुढं चिखल आहे मित्रांनो पूर्ण, त्यामध्ये तुम्हाला गाई दाखवता येत नाही. हो किती किंमत आहे?
हिची साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का? तोलावरची काही?
हा, तोलावर.
तोलावर. तर मित्रांनो जी साठ हजार रुपये किंमत आहे, तोलावर आहे. कोण गावची आपण?
आठून
पातोंडा. काही व्यापारी का आपण?
नाही नाही.
शेतकरी का? शेतकरी का? नंबर आहे का आपला?
मग आठशे तीस आठशे तीस सत्तावन्न सतरा.
बोला बरं. चालेल चालेल. काही मागणी लागली का बाजारामध्ये? मागताय कोण?
मग मागताय ना मग पंचेचाळीसला.
किती मागताय? अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली?
पन्नासची.
पन्नासची अपेक्षा आहे. जनल्यावर किती दूध देते?
नऊ नऊ लिटर.
नऊ नऊ लिटर एका टायमाला देते. तर मित्रांनो नऊ लिटर एका टायमाला जनल्यावर दूध देते. पन्नास हजाराची अपेक्षा आहे, पंचेचाळीसला मागताय. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता.
तर मित्रांनो, आपण शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवले. तिकडं आपण पुढं दाखवणार होतो, पण चिखल जास्त आहे, त्यामुळे तिकडं पुढं काय म्हशी दाखवता आपला, सॉरी, गाय दाखवता येणार नाही.